वादग्रस्त I S probationary officer Pooja Khedkar यांच्या कुटुंबियांच्या अडचणी आता वाढताना दिसत आहेत. बेहिशोबी मालमत्ता जमवल्याच्या संशयाखाली वडील दिलीप खेडकर यांची लाचलुचपत विभागाकडून चौकशी सुरू आहे. तर दुसरीकडे फरार असलेल्या पूजा खेडकर यांच्या आईला रायगडच्या महाड म्हणून आता अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान पुणे पोलिसांनी पूजा खेडकर यांना सुद्धा आता नोटीस बजावलेली आहे. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवर खेडकर यांनी छळवणुकीचा आरोप केला होता. या संदर्भात लेखी जबाब नोंदवण्यासाठी खेडकर यांना पुणे पोलीस ठाण्यामध्ये आता हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र त्या अजूनही वाशिमहून पुण्यासाठी निघालेल्या नाहीत आणि याबाबत आता शंकाही उपस्थित केली जाते. या तीन दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. आपण मनोरमा खेडकर यांना अटक केली जाते आणि तेव्हाचीच ही महत्वाची एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या साम टीव्हीवर पाहतोय. मनोरमा खेडकर यांना अटक केल्यानंतर आता कोर्टात हजर केलं जात आहे आणि तेव्हाची ही महत्वाची दृश्य साम टीव्हीवर पूजा खेडकर, वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना आता पौड पोलिसांनी अटक केलेली आणि त्यानंतर कोर्टामध्ये हजर करतानाची ही महत्वाची दृश्य आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. मनोरमा खेडकर यांनी पौडमध्ये शेतकऱ्या अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडे. नितीन, मनोह मनोरमा खेडकर यांना आता पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर कोर्टातही हजर केलं जाणार आहे. काय सध्याचे अपडेट्स?
मनोरमा खेडकर यांना पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक घेऊन पौड पोलीस ठाण्यामध्ये हजर झालेला आहे. पौड स्टेशनमध्ये पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांची पुढची अटकेची कारवाई होईल. अटकेची कागदपत्र तयार केली जाईल आणि कागदपत्रे त्यांना अटक दाखवली जाईल आणि त्यानंतर त्यांचं मेडिकल केलं जाईल आणि मेडिकल वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्यांना पौडमध्येच कोर्टात हजर केलं जाणार आहे. पोलीस त्यांना पोलीस कोठडी मागण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्यावरती तीनशे सात हे कलम वाढवण्यात आलेलं आहे. हत्येच्या प्रयत्नाचं हे कलम आहे, त्यामुळं पोलीस त्यांना पोलीस कोठडी मागतील आणि पुढील कारवाई होईल. मनोरमा खेडकर या ज्या आहेत त्या काही दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होत्या. मात्र आज सकाळी महाडमधून, रायगड जिल्ह्यातल्या महाडमधून पुणे ग्रामीण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता पौड पोलीस स्टेशनला त्यांना आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांची अटकेची कारवाई पूर्ण होईल.
नक्कीच धन्यवाद नितीन आपण दिलेल्या संपूर्ण अपडेट बद्दल. तर साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आताची ही महत्वाची बातमी आपण सांगूयात. मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आलेली आहे. पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची इथे मेडिकल चाचणी सुद्धा केली जाईल आणि त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये सुद्धा हजर केलं जाणार आहे.
रायगडच्या महाडमधून मनोरमा खेडकर यांना अटक करण्यात आलेली आहे. पौडमध्ये वर्षभरापूर्वी आपण पाहतोय मनोरमा खेडकर यांनी जमिनीच्या वादातून एका शेतकऱ्याशी वाद झाला आणि त्याला पिस्तूल हातामध्ये दाखवून धमकवल्याचं हे प्रकरण आहे. एका वर्षापूर्वीच या शेतकऱ्यानं तक्रार सुद्धा दाखल केली होती, मात्र आता एका वर्षानंतर अखेर पोलिसांनी या तक्रारीची दखल घेतलेली आहे आणि मनोरमा खेडकर यांना अटक केलेली आहे.